नमस्कार भावांनो, आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आज आपण घेऊन आलो आहेत pixallab PLP लग्नपत्रिका डिझाईन Advertising. चला मग बघूया PLP. हे बघा भावांनो, मी PLP File देणार आहे तुम्हाला. तुम्ही अशी पिक्सल लॅबमध्ये जाऊन ओपन करा. बघा फोल्डर आहे, ते फोल्डर ओपन करायचं पिक्सल लॅबमध्ये आणि कुठेही काहीही एडिट करू शकता. तुमचं नाव आणि नंबर बघा फुल HD मध्ये दिलेली आहे. हे बघा, नाव नंबर एडिट करू शकता आणि तुमचे ॲडव्हर्टाईज करू शकता. कमेंटमध्ये मला काहीतरी सुचवा नवीन आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती हाय करा, मी तुम्हाला pixallab PLP देणार आहे. चला मग बघा भावांनो, कशी दिसणार आहे आपली डिझाईन. फुल HD मध्ये आहे बघा.